शेतकरी सरकारी साखरकार करणा शिरोळ यांनी काल जे परिपत्रक काढलं होतं चौतीसशे सत्याहत्तर रुपयेचं चौतीसशे रुपये देणार आणि सत्त्याहत्तर रुपये नंतर देणार हे ज्यावेळी आमच्या हातामध्ये परिपत्रक घालत त्यावेळी आम्ही आज सकाळी सर्वच कार्यकर्त्याशी चर्चा करून आम्ही यामध्ये मिटिंग घेतली आणि त्याला आम्ही आमचा विरोध दर्शवला त्यानंतर आणि शेतकरी संघटना यांची चर्चा झाली या चर्चेमध्ये दत्त कारखान्यांनी पस्तीसशे रुपये देण्याचं मान्य केलं आत्ता चौतीसशे आणि कारखाना संपतात शंभर रुपये असा सर्व समावेशक असा तोडगा या ठिकाणी आपण काढलेला आहे दत्त कारखान्याला चालू करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं यामध्ये मान्यता दिली आहे ही सर्व चर्चा राजू शेट्टी साहेबांच्या बरोबर आम्ही चर्चा केली आणि त्यानंतर आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय आम्हाला मांडला ज्या कारखान्यांनी चौतीसशे रुपयेच्या आत त्यांची एफ आर पी बसते त्या कारखान्यांनी पस्तीसशेच्या पस्तीसशे रुपये दर द्यावा आणि ज्यांची एफ आर पी चौतीसशेच्या वरती बसते त्यांनी त्या एफ त्या आर पी आधी शंभर रुपये द्यावे अशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ठरवलेलं आहे आणि जे कारखाने पस्तीसशे रुपये देणार नाही त्यांची एफआरपी चौतीसशेच्या आत आहे त्या कारखान्यांना मात्र आम्ही त्यांची वाहनं अडवणार आणि तो तोडगा निघेपर्यंत आमचं हे आंदोलन असंच चालू राहणार तत्त कारखान्यापुरतं आमचं हे आंदोलन संपलेलं आहे त्या ठिकाणी आम्ही सर्व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते साहेबांशी चर्चा करून आणि यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं हा निर्णय घेत असताना शिरोळ गावामधील जे काही गरजवंत शेतकरी म्हणून जे एक चळवळ उभी राहिली त्यातील काही प्रमुख मुलांशी चर्चा करून हा मी निर्णय घेतला आहे त्याचबरोबर गेल्या वर्षीची जी आमची मागणी दोनशे रुपये होती त्याची आर एस जो काही हिशोब निघेल तोसुद्धा भविष्यामध्ये कारखान्यांनी देण्याचं मान्य केलेलं आहे दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतदादांसोबत आमची चर्चा झाली आहे आर एस ए प्रमाण निघणारसुद्धा काही रक्कम असेल तर तीही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याची त्यांची तयारी आहे आणि या सर्व चर्चा दत्तविरुद्ध स्वाभिमानीचं हो, आंदोलन आम्ही थांबवत आहोत आणि चौतीसशे अडीच शंभर रुपये राजू शेट्टी साहेबांच्या मान्यतेनं आम्ही परवानगी देत आहोत